बदलापूरमध्ये तापमान वाढलेलं असताना सुद्धा मतदानासाठी मतदारांनी चांगलाच प्रतिसाद दिलाय. आज दुपारच्या सुमारास bhiwandiloksabha मतदारसंघातील बदलापूरमध्ये तापमान वाढलेले असताना सुद्धा मतदारांनी चांगला प्रतिसाद मतदानास दिला आहे. भर उन्हात मतदान करण्यास नागरिक मतदान केंद्रावर गर्दी करत असून जागोजागी प्रत्येक उमेदवाराने आपले बूथ उभारले आहेत. या बूथवरून मतदारांना त्यांचे नाव कोणत्या मतदान केंद्रात आहे हे शोधून दिलं जात आहे. याचवेळी काही नागरिक मतदान केंद्राबाहेर ठेवलेल्या सेल्फी पॉइंटवर मतदान केल्याचे आपले फोटो काढण्यात दंग असताना दिसत आहे. तर स्काउटचे विद्यार्थी वृद्ध मतदारांना व्हीलचेअरवरती मतदानास घेऊन जात असल्याचे चित्र दिसून आले. येथील रमेशवाडी, हेंद्रेपाडा, आदर्श विद्यालय, शिरगाव, आपटेवाडी या परिसरात मतदारांनी मत देण्यासाठी गर्दी केली होती. प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Badlapur.